हाय मंडळी, अम, तुम्हाला सांगितलेलं होतं की लवकरच अ, मी जाणार आहे कुठेतरी अ, पुष्पा टू बघायला. आणि आज सोमवार आहे, संध्याकाळीचा सहाचा शो पकडायचा आहे. याच्यासाठी आम्ही कास्यावरून निघतोय dahanu ला, कारण पुष्पा पिक्चरने सध्या धुमाकूळ माजवला आहे आणि नेमका पिक्चर कसा आहे, स्टोरी कशी आहे बघण्याची उत्सुकता आहे. सो मी आणि पूनम म्हणजे तुमची वहिनीस आम्ही चाललोय अं, dahanu ला. सो नेमका पिक्चर कसा आहे, कोणत्या थिएटरला जाणार आणि शेवटी तुम्हाला माझी प्रतिक्रिया व्हिडिओमध्ये ऐकायला भेटेल.
चारोटी कास्यावरून आपण निघालेले आहोत dahanu च्या दिशेने, कारण आज आपण जातोय पुष्पा टू पिक्चर बघायला. मात्र सहाचा शो आहे आणि आम्हाला रस्त्यातच वाजलेले आहेत पाच आणि जाता जाता साडेपाच वाजलेले आहेत. आज सोमवारचा बाजार म्हणजे dahanu चा बाजार, त्याच्यामुळे रस्त्याला थोडीशी गर्दीही भेटली आणि जाता जाता खूप सारा उशीर झाला आणि पोचता पोचता सहा वाजून गेले.
आपण पोचलो इथं पौर्णिमा सिनेमा अ, गृहात म्हणजे पौर्णिमा टॉकीजला. पण पुष्पा बघण्यासाठी एवढी गर्दी आहे, तर आता तिकीट भेटेल की नाही ते बघावं लागेल. आता आपण सहा वाजताचा शो पकडायचा होता, गर्दी एवढी आहे. आता सीट भेटली तर नशिबाने आपल्याला पुष्पा टू बघता येईल, नाहीतर मग पोस्टर बघूनच जावं लागेल. गोष्ट आहे, या पौर्णिमा टॉकीजला आल्यानंतर जे मित्रमंडळी आहेत त्यांना भेटलो तर असं समजलं की ते दुपारी आलेले तीनच्या शोला त्यांना सहाच्या शोची तिकीट भेटली आणि मी तर सहा वाजता आलोय. तर आता बघूया सहा, अ, सहाच्या शोचा तिकीट भेटलं तर चांगलंच होईल आणि नऊ ते बारा तर जरा उशीर होईल. पण आता एवढी लाईन आहे, आता आपण इथे आहोत, बघू लाईनमध्ये थांबू. आता तिकीट भेटते का ते बघावं लागेल आणि कितीच्या शो भेटेल. म्हणजे पुष्पा टूने ब्लॉकबस्टर ठरलाय, हाऊसफुल आणि हाऊसफुल. अं, याच्या आधी माझे मित्र आलेले होते, त्यांना तर एक दिवस आले तर, अं, भेटली तिकीटच भेटली नाही. आणि आज आलो तर आज पण हाऊसफुल दिसतंय. आता तिकीट भेटली तर नशिबाने आपल्याला लवकर पाहता येईल. बघू आता. सहा वाजताच्या शोच्या तिकिटा दोन अडीच वाजता संपल्या. आता आम्ही लाईनमध्ये आहोत सहा वाजता नऊच्या शोचा. म्हणजे किती सुपर डुपर हिट होणार असेल पुष्पा टू, विचार करा. एवढी सारी गर्दी आहे. आता आम्ही लाईनमध्ये थांबलोय पण अजून काउंटर सुरू नाही. तर आता न-, नऊच्या शोची पण तिकीट भेटेल का हा प्रश्न पडलाय. पण आलोय तर बघण्याची इच्छा आहे, तर थोडासा वेट करूया, अ, संयमाने वाट पाहूया, जेणेकरून आपल्याला तिकीट भेटेल आणि आपल्याला पुष्पा टू बघता येईल.
प्रयत्नानंतर आपण आपला मित्र होता, त्या मित्राकडून दोन तिकिटा घेतल्या. म्हणजे सहा वाजेपासून आपण लाईनमध्ये थांबलेले होतो, तर आता साडेआठ वाजले. जवळजवळ दोन तीन तास लाईनमध्ये थांबलो तेव्हा कुठे आपल्याला तिकीट भेटलेत. सो आता बघूया. एवढी सारी गर्दी आहे, तुम्ही बघत असाल. म्हणजे जे आलेले आहेत त्यांना तिकीट भेटणं ही खूप मुश्किल आहे. त्यांना भेटलं तर नसीब. माझा मित्र होता म्हणून मित्राकडून झाला ॲडजस्ट वगैरे घेतले, कारण संध्याकाळी रात्र झाली आणि आता आम्ही थोडासा खाऊ वगैरे घेतला आहे, तो इथे खाऊन घेतो. <laughs> आणि अजून तर साडेनऊ वाजेपर्यंत हा शो चालणार आहे, तोपर्यंत वेट करतोय बाहेर. हा आहे तो आपला थिएटर, छोटासा मोठासा. सो dahanu असा एकमेव हा पौर्णिमा सिनेमागृह, तर याच्यात आता जाऊ आपण.
आपण पुष्पा टू पिक्चर बघायला आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपले भरपूर असे मित्र परिवार, सबस्क्रायबर मंडळी भेटलेत आणि या मित्रांनीच आपल्याला तिकीट काढून दिले. Thank you.
मित्रांनो, रात्री दहा वाजता शो संपला आणि दहा वाजलेले आहेत.
और बच्चों का घर मिलता है माँ बाप को संभालने।
आता आम्ही थिएटरमध्ये पोहोचलोय आणि सध्या सर्वजण मागे बसत आहेत. तर आता बघू आपण पिक्चर पुष्पा टू.
हमारा नाम वीरू भैया वॉलंटियर है।
आणि पूनम तर थंडीने एकदम कुरकुरलेली आहे बघ.
वीरू भैया इक्वल सॉल्यूशन, यानी जगत समस्या समाधान सर्वोत्तम निदान। अरे भैया, आपका दस रुपए का नोट गिर गया भैया।
आणि आपला सबस्क्रायबर.
ए बाबू,
こんにちは。日本の友よ。元気か。俺のの没足届くにも。日本は寒いです。寒い寒い。
जापानी बोल रहा है। ओए, एक बात बता, तू जापानी कैसे सीखा?
कंटेनर में चालीस दिन क्या मक्खियां गिनता मैं। तीस दिन में ये जापानी सीखने वाली किताब बड़ी काम आई. और निहोंगो बताओ दा, कैसी लगी बता अपनी जापानी भाषा।
<laughs> सुगोई सुगोई।
फिर भी फिर भी फिर भी फिर भी फिर भी फिर भी फिर भी।
फिर भी दिल है हिंदुस्तानी। जय हिंद।
माझा रात्रीचा व्हिडिओ पाहिलाच असेल. मी आणि पूनम आम्ही गेलेलो होतो पुष्पा टू मूवी बघायला, कारण खूप सध्या ट्रेंड होता. पण गेलो तिकडे तर किती गर्दी होती,
फार गर्दी होती. पाच वाजताच गेलं तर डायरेक्ट नऊ वाजता तिकीट भेटला.
<laughs> एवढी गर्दी होती थिएटरला ना की सांगूच नका. म्हणजे जे दुपारी गेले ना तीन वाजता चार वाजता, त्यांना डायरेक्ट नऊच्या सोची तिकीट भेटली, बरोबर ना?
हो.
आणि वहिनीच तर म्हणजे पूनम तर एकदम कंटाळून गेली. <laughs> म्हणजे जवळजवळ आम्ही तीन चार तास तिकीट काढण्यासाठी थांबलो आणि नंतर मग तिकीट भेटली.
उभे होता. हो.
पण पिक्चर किती वाजता सुरू झाला?
दहा दहा वाजता सुरू झाला.
<laughs> किती वाजता? म्हणजे थिएटरला पिक्चर आमच्या नऊच्या सो दहा वाजता सुरू झाला.
सुरू झाला.
आणि पुष्पा टू जसा पुष्पा पिक्चर हिट झाला तसा पुष्पा टू हिट होणारच. पुष्पा टू म्हणजे पाहताना तुला काय कसा वाटला?
चांगला वाटला.
अजून त्याच्यात काय तुला काय काय आवडला?
पुष्पाची ऍक्टिंग, श्रीवल्लीची ऍक्टिंग, बस.
पुष्पाची ऍक्टिंग, श्रीवल्लीची ऍक्टिंग, मग कोणता सीन तुला जास्त आवडला?
एक
सीन म्हणजे कोणता तो सीन होता तो एकदम खतरनाक वाटला?
सगळं सीन तर चांगलंच होतं ना.
चांगलंच होतं. पुष्पा थ्री पण येईल लवकरच. पुष्पा जसं नाव आहे तसा तो ब्रँड आहे आणि पुष्पाचा ब्रँड इथे मागे ठप्पा आहे. तुम्ही अजून पुष्पा टू बघितला नसेल तर dahanu ला तुम्ही जाऊ शकता, पौर्णिमा सिनेमागृहात पण खूप सारी गर्दी असते. काही तिकीटं पूर्ण ऑनलाईन बुकिंग असतात, त्याच्यामुळे जाण्या अगोदर ऑनलाईन चेक करा, वाटल्यास ऑनलाईन तुम्ही बुक करा, नंतर जा. खूप सारी गर्दी आहे. आणि पुष्पा पिक्चरमध्ये एक गोष्ट जी शिकण्यासारखी आहे ती म्हणजे आपल्या जीवनात आपण भलेही गरिबीत जन्म घेतला तरी मेहनत, जिद्द आणि स्वतःवर आत्मविश्वास असला तर एक दिवस आपण पूर्ण राज्यावर, देशावर वर्चस्व आपलं निर्माण करू शकतो. जिद्द, चिकाटी, मेहनत आणि लोकसेवाभाव म्हणजे लोकांच्या प्रती आपल्यात असलेला प्रेम, ह्या सगळ्या गोष्टी पुष्पा पिक्चरामध्ये बघायला भेटतात. आणि स्वतःवर आत्मविश्वास असला आणि आपल्या सोबत जर बायको असली म्हणजे घरवाली बायको असली तर मग तो पुरुष, तो नवरा बायकोसाठी वाटेल ते करायला तयार होतो आणि पूर्ण स्वप्न पूर्ण करतो, अशी ती पूर्ण स्टोरी आहे. आता तुम्हाला पूर्ण स्टोरी सांगण्यापेक्षा तुम्ही जा जिथं चंदनची झाडाची ती स्मगलिंग वगैरे वगैरे तिथून ते पूर्ण स्टार्टअप आहे आणि पूर्ण शूटिंग हे काही वेगवेगळ्या ठिकाणाची आहे, म्हणजे एका लोकेशनची नाही. त्याच्यामुळे पिक्चर बघायला एक मिनिटही नजर इकडे तिकडे होत नाही.
नाही.
तर एवढा जबरदस्त पुष्पा टू पिक्चर आहे की शब्दात मांडू शकत नाही. अक्षरशः रात्री आम्ही बघून अडीच वाजता पोचलो तरीही झोपताना आम्हाला डोळ्यासमोर फक्त पुष्पाच दिसत होता. एवढा जबरदस्त तो पुष्पा टू मूवी आहे. सो तुम्ही बघितलं नसेल तर बघायला जा आणि पुष्पा टू तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला पुष्पा टू फिल्ममधला कोणता सीन, कोण कोणती कोणता सीन तुम्हाला आवडला, पुष्पा टू मध्ये तुम्हाला काय आवडलं तेही कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया लवकरच पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा.